संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दसऱ्याला आनंद उत्सव वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक साजरा करत असतात. अनेक विचारांचं देणं त्या शिवतीर्थावरती अनेक वर्षापासून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं आहे आणि तोच वारसा पुढे सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे चालवत आहे. आणि अखंड हिंदुस्थानामध्ये संपूर्ण भगवामय वातावरण या दिवशी तयार होतं की ज्या ठिकाणी आपण पाहिलं असाल की गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण हे शिवाजी पार्क शिवतीर्थ तुडुंब भरलेलं असतं. ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला शिवसैनिक, सर्वसामान्य नागरिक विचारांचं सोनं लुटण्यासाठी या ठिकाणी आले. आज देखील आम्ही या जल्लोषात शिवतीर्थावर चाललेलो आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आणि त्या विचार प्रेरणेप्रमाणे संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये भगवामय वातावरण, यामध्ये मनात कुठलीही शंका नाही. हे बघा, पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे मार्गदर्शन ज्या टायमाला करतील त्या टायमाला आम्हाला ते आत्मसात होते, परंतु आज तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठाकरे कुटुंब एक झाल्या कारणाने इतर विरोधकांना धडकी भरलेली आहे, ती त्यांना भीती वाटते आणि ते सातत्याने प्रयत्न करतायत की या ठाकरे कुटुंबियांना एकत्र प-, येऊन देऊ नये. परंतु इथं काळाची गरज होती आणि या महाराष्ट्राची गरज होती आणि या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांना आज जर कोणी न्याय देणार असेल तर ते ठाकरे कुटुंबीयच देणार आहे. त्याकरता ते सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आज या ठिकाणी आपले विचार मांडणार आहे. ते आत्मसात करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळेजण
शहर प्रमुख म्हणून तुमची निवडणुका एकत्र लढाव्यात.
शंभर टक्के जे उद्धव साहेब आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.